नमस्कार, आज मी खव्याचे गुलाबजाम करणार आहे. तर त्याच्यासाठी इथे अर्धा किलो खवा घेतलेला आहे आणि इथे पाव किलो मी मैदा घेतलेला आहे. तुम्ही रवा पण वापरू शकता, तर मी इथे मैदा वापरत आहे. आणि चिमूटभर सोडा याच्यामध्ये घालायचा आहे खव्यामध्ये. तर हे साहित्य मी घेतलेलं तुम्हाला दाखवलेलं आहे. सुरुवातीला मी पाकाला ठेवणार आहे, तर त्याच्यासाठी इथे अर्धा किलो मी साखर घेतली आहे. तुम्ही प्रमाण गोडाचं कमी जास्त करू शकता, साखरेचं प्रमाण साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी अर्धा किलो साखर मी पाकासाठी घालत आहे आणि साखर बुडेपर्यंत त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. आता साखर बुडेपर्यंत मी पाणी घालणार आहे, अंदाजे तुम्ही घालू शकता. आणि याच्यामध्ये विलायची पण टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, मी टाकणार नाही. आता याला गॅसवरती मी पाक तयार होण्यासाठी ठेवून देणार आहे. सतत याला ढवळत राहायचं साखर विरघळेपर्यंत, परत उकळून आपणच पाक तयार होतो. आणि जास्त चिकट पण करायचं नाही, एक तारीख करायचं नाही, नुसतं हाताला चिकट लागलं तर पुरेसं झालं असं चिकट आपल्याला पाक करायचा आहे. आता साखर भांड्यामध्ये घालून पाक तयार होण्यासाठी मी गॅसवरती ठेवलेला आहे. याच्यामध्ये विलायची पण तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर हे पाक पंधरा ते वीस मिनिटं उकळू द्यायचं आहे, जास्त पक्का पण पाक करायचा नाही, फक्त थोडंसं चिकट झालं तरी पण चालतं. गुलाबजामुनसाठी जास्त पक्का पाक लागत नाही. तर चला आपण आता बाकीची रेसिपी पाहूया. आता या खव्यामध्ये थोडंसं चिमूटभर सोडा घालत आहे. हे बघा, थोडाच मी सोडा घालत आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं मैदा घालून ह्याला मळून घ्यायचं आहे. अर्धा किलो खव्यासाठी मी इथे पाव किलोच मैदा घेतला आहे आणि प्रमाण आपण लागेल तसं घालायचं आहे, सगळंच घालायचं नाही, लागेल तसं आपण अंदाजाने याला घालून चांगलं मळून घ्यायचं आहे. या खव्यामध्ये मावेल एवढंच पीठ घालून मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट पण करायचं नाही. थोडं थोडं करून याच्यामध्ये मैदा घालून घ्यायचा आहे. अर्धा किलो खव्याला मी इथे पाव किलोपेक्षा निम्म्याच मी मैदा वापरलेला आहे. याच्यामध्ये जास्त घट्ट होऊ द्यायचं नाही आणि चिमूटभर सोडा घातलेला आहे. तर अशा पद्धतीने मी खव्यामध्ये मैदा घालून घेतलेला आहे. तर आता याचे गोळे करून घेणार आहे. गोळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता, गोल किंवा लांबट आकाराचे. आणि ह्याला चांगलं घासून घासून असं गोळे करून घ्यायचं आहे. हे बघा, असं दाब देऊन घासूनच चांगले असे गोळे तयार करायचं आहे. याला चिरा पडू द्यायचं नाही.
हे बघा, अशा पद्धतीने गोळे तयार करून घेत आहे मी. असे एक एक करून मी सर्व गोळे तयार करून घेणार आहे. असे मी सगळे खव्याचे गोळे करून घेतलेले आहेत. हे बघा, आपला गुलाबजामुनसाठी पाक पण तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. आता गुलाबजामुनसाठी बनवलेले खव्याचे गोळे आता तळून घेणार आहे. आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी गोड तेल घालणार आहे. तुम्ही तूप पण घालून तळू शकता. हे बघा, आपलं हे गोड तेल आहे. आपल्या तेलामध्येच मी तळत आहे. तुम्ही आपलं शुद्ध तूप पण घालून तळू शकता किंवा डालडा पण घालून तळू शकता. तेल पण आपलं चांगलं गरम झालं आहे. तर याच्यामध्ये गोळे टाकून मी तळून घेत आहे. सुरुवातीला फास्ट करून मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता मंद करूनच याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत चांगलं तळतं ते. हे बघा, सावकाश याला अलगद हलवूनच चांगलं तळून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर चॉकलेटी कलर झाल्यानंतर मी काढून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मी सर्व खव्याचे गोळे तळून घेणार आहे. माझा पाक जास्तीचा गरम आहे म्हणून तोपर्यंत थोडं कोमट होईल तोपर्यंत मी खाली गोळे तळलेले काढून ठेवलेले आहेत. असे हे सगळे मी खव्याचे गोळे तळून घेतले आहेत. पाक कोमट झाला की त्या पाकामध्ये हे गोळे मी टाकणार आहे. हे बघा, माझा पाक कोमट झालेला आहे. तर त्याच्यामध्ये हे खव्याचे गोळे मी एक एक करून टाकून घेणार आहे. कोमट पाक असतानाच टाकायचा आहे आणि जास्त कडक पाक असताना टाकलं तर ते जास्तच मऊ पडतं, म्हणून कोमट असतानाच टाकायचं आहे. आता सर्व मी हे गोळे टाकून एक तास याला ठेवून देणार आहे. मग बघा, चांगले एक तासांनी मुरलेले आपल्याला गुलाबजामुन बघायला मिळतील. आता परत याला एक तासांनी बघूया. हे बघा, आपले गुलाबजामुन चांगलेच मुरले आहेत, चांगलं पाक शोषून घेतले आहेत. तर आपले आता हे गुलाबजामुन खाण्यासाठी तयार आहेत.
हे बघा, रसरशीत आपले गुलाबजामुन खाण्यासाठी तयार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.